6 जानेवारी 2025, अर्थात अजून फक्त 4-5 दिवसच तुम्हाला तुमचं soybean 4892 रुपये इतक्या हमी भावानं विकता येणार आहे. त्यानंतर मात्र तुमचं soybean 4000च्या खाली येणार आहे. चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की खरीपाचे हमीभाव जाहीर केले त्यावेळेस केंद्र सरकारनं सोयाबीनला 4892 रुपये इतका हमीभाव दिला, परंतु हमीभाव देणं त्यांनाच हमीभावानं त्याच हमीभावानं खरेदी करणं असं काय सरकारला बंधनकारक नसतंय. परंतु विधानसभेच्या निवडणुका होत्या, त्यामुळे सरकारनं घोषित केलं की आम्ही महाराष्ट्र राज्यातलं 14 लाख मेट्रिक टन इतकं soybean हमीभावानं खरेदी करू आणि त्यानुसार खरेदी सुरू झालेली आहे. आपल्याला माहिती आहे त्यापैकी 3,34,331 मेट्रिक टन ही खरेदी झालेली आहे. म्हणजे 14 लाख मेट्रिक टनापैकी 3,34,331 मेट्रिक टन खरेदी केली आहे आणि उद्दिष्ट त्यांनी 14 लाखाचं ठेवलेलं आहे. म्हणजे अजून 50% सुद्धा त्या ठिकाणी soybean खरेदी झालेली नाहीये. आणि सरकारनं मागं 31 तारीख दिलेली होती, आता 31 तारखेत सरकारनं 6 तारीख दिलेली आहे. त्या ठिकाणी पणन मंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे की तुम्ही 14 लाख मेट्रिक टन आहे ना, तर मग ती 14 लाखापर्यंत जाऊ तर द्या, 10-12 लाख मेट्रिक टन होऊ द्या. ते झाल्यानंतर तुम्ही तुमची नोंदणी बंद करा ना. एक तर तुमचं जे सॉफ्टवेअर आहे, पोर्टल आहे, जे नोंदणी सुरू आहे त्याच्यावर शेतकऱ्यांना प्रचंड प्रॉब्लेम येत आहेत. त्या प्रॉब्लेममुळे नोंदणी त्या ठिकाणी लेट होती आहे, पेमेंट लेट होत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना गरज असल्यामुळे तो खाजगी बाजारामध्ये विकतो आहे, त्याचा प्रचंड तोटा त्या ठिकाणी होतो आहे. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये फक्त 561 त्या ठिकाणी केंद्र सुरू आहेत आणि त्यापैकी 6,69,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. अहो, हा soybean उत्पादक शेतकरी खूप मोठा आकडा याचा. तर हे करण्यासाठी तुम्ही नोंदणीचे केंद्र वाढवणं गरजेचे होते, ते पोर्टल सुरळीत करणं गरजेचं होतं. आणि विशेष म्हणजे त्या नोंदणी केंद्रावर लोकांच्या गाड्या लावलेल्या आहेत, तिथं खुट्या पडतात, त्या खुट्यांचं भाडं काय, त्याच्यामुळं आणि इतकी थंडी आहे, आता पावसाचं वातावरण आहे, त्या ट्राले कशा झाकायच्या, या सगळ्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. त्यामुळं सरकारनं सरकारच्या निर्णयामध्ये बाधा आणू नये. सरकार क्या समस्या सुलझाए, सरकारी एक समस्या आहे असं सरकारनं वागू नये. त्यानंतर सरकारनं वादा केला होता की आम्ही सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ आणि 20% इतकं अनुदान देऊ MSP वर. आता त्यांनी MSP न खरेदी करतायत, शेतकरी त्याच्याकडे पाठ फिरवताना दिसतायत. 25 आणि 20% सुद्धा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी soybean दिलेलं नाहीये. ते फक्त तुमच्या जाचक अटी आणि त्या सगळ्या प्रॉब्लेममुळे आहे आणि शेतकऱ्यांना तातडीची गरज आहे, त्याच्यामुळे तो तुमच्या याच्यामध्ये बसतच नाहीये. ठीक आहे, त्या शेतकऱ्याचं नुकसान होतंय, परंतु आज शेतकऱ्यांच्या पुढे प्रश्न पडलेला आहे की नाफेडला ज्यांनी खरेदी केली soybean किंवा नाफेडला ज्यांनी soybean दिली त्यांनाच 20% अनुदान मिळणार का, किंवा अनुदान मिळणार आहे का 20%? जे काय आश्वासन आहे त्याच्यामध्ये कर्जमाफी आहे, सोयाबीनची MSPचं आहे, त्यानंतर SGST म्हणजे स्टेटकडनं जी GST खतांवर वगैरे लावल्या जाते किंवा शेतकऱ्यांसाठी लावल्या जाते ती माफ केली जाणार आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची चर्चा नाहीये.
वेगवेगळे विषय सध्या चर्चेले जात आहेत आणि सर्वांनी मिळून तेच विषय त्या ठिकाणी चघळले जात आहेत. याच्यामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होत आहे. मी शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त 6 जानेवारीच्या आत त्या ठिकाणी सोयाबीनच्या नाफेड केंद्रावर जा, सोयाबीनची नोंदणी करा आणि नोंदणी करून त्या ठिकाणी soybean घाला. हे तुम्ही महत्वाचं करा. 6 तारखेला ते परत बंद करतील. जर त्यांनी परत तारीख वाढवली नाही तर आपली त्या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी ती गोष्ट तातडीने करा. शेती माती संस्कृतीसाठी नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करा.